सर्वांना नमस्कार. तर आज आपण दोन हजार सव्वीसमध्ये कोणत्या राशीला साडेसाती आहे या विषयावर आपण बोलणार आहोत. तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Jyotishcreationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण साडेसाती या विषयावर या विषयावर बोलणार आहोत. चला तर आता मग आपण आता चालू करूया. साडेसाती या विषयावर आपण आता बोलूया. तर साडेसाती पहिल्यांदा आपण बघणार आहोत साडेसाती म्हणजे काय आणि नंतर दोन हजार सव्वीसमध्ये कोणत्या कोणत्या राशीला साडेसाती आहे आणि साडेसाती कोणत्या कोणत्या राशीला आहे आणि साडेसातीसाठी काय उपाय करायचे या विषयावर हा स संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर ती तुम्ही नक्की ऐकावी किंवा वाचावी, तुम्ही ऐकावी किंवा वाचावी ही तुम्हाला सर्वांना माझी नम्र विनंती आहे. आता साडेसाती म्हणजे काय, आता साडेसाती म्हणजे काय हे बघूया पहिल्यांदा आपण. आता ज्यावेळी शनी ग्रह चंद्र राशीच्या आधी चंद्र राशीवर आणि चंद्र राशीच्या पुढे असा सुमारे साडेसात वर्षाचा प्रवास असतो. यावेळी शनिग्रह चंद्र राशीच्या अगोदर चंद्र राशीवर आणि चंद्र राशीच्या पुढे असं सुमारे साडेसात वर्षाचा प्रवास करतो. त्या काळाला साडेसाती असं म्हणतात. आता आता हे तीन टप्पे अडीच अडीच वर्षाचे असतात, साडेसाती असं म्हणतात. तर हा काळ कष्टाचा असतो, पण योग्य वागणूक आणि उपाय केल्यास प्रगती देणारा देखील ठरतो. आता आपण दोन हजार सव्वीसमध्ये साडेसाती कोणत्या राशींना आहे हे आपण आता बघणार आहोत. तर आता पहिली रास बघूया. तर दोन हजार सव्वीसमध्ये पहिली मीन रास. मीन राशीची साडेसाती, मीन राशीला साडेसाती आहे, पण मीन राशीचा हा मधला टप्पा आहे. तर मधला टप्पा आहे म्हणजे त्यांचे अडीच वर्ष साडेसाती निघून गेलेली आहे. आता हा मधला दुसरा टप्पा मीन राशीचा चालू आहे. तर हा साडेसातीचा सर्वात प्रभावी काळ मानला जातो, मधला टप्पा. संभाव्य परिणाम: मानसिक ताण, चिंता, कामात अडथळे, आर्थिक चढउतार, जबाबदाऱ्या वाढणे. चांगली बाजू, आता याची चांगली बाजू कोणती, तर मेहनतीला फळ मिळेल, आत्मिक प्रगती प्रगती संयम वाढतो, आत्मिक प्रगती होते, संयम वाढतो. ही या साडेसातीची ही चांगली बाजूसुद्धा आहे.
आता आपण बघूया दुसरी रास कोणती आहे. तर आता दुसरी रास आहे कुंभ रास. आता कुंभ राशीला पण साडेसाती दोन हजार सव्वीसमध्ये आहे, पण कुंभ राशीचा साडेसातीचा हा यावर्षी शेवटचा टप्पा चालू होणार आहे. तर साडेसाती संपण्याच्या मार्गावर मार्गावर आहे. शेवटचा टप्पा म्हणजे साडेसाती संपण्याच्या मार्गावर असते. आता त्याचा संभाव्य परिणाम काय होतो? तर मागील अडचणी हळूहळू कमी होतात. करिअरमध्ये स्थिरता स्थिरता जाणवू जाणवू शकतो. चांगली बाजू काय आहे त्याची? तर यशाची सुरुवात, अडकलेली कामे, यशाला सुरुवात होईल आणि अडकलेली कामे त्यांची पूर्ण होतील. तर हा तिसरा टप्पा आहे कुंभ राशीचा आणि त्याची चांगली बाजू ही आहे की त्यांना यश मिळेल, अडकलेली कामे पूर्ण होतील त्यांची. आणि आता तिसरी रास कोणती आहे? तर मेष रास. आता मेष राशीला हा पहिला टप्पा आहे, त्याच्यामुळं मेष राशीच्या लोकांनी ही सुरुवातच आहे साडेसातीची. आता पहिला टप्पा साडेसातीची सुरुवात होणे. आता संभाव्य परिणाम काय होतात त्या सुरुवातीचे? नवीन जबाब जबाबदाऱ्या, खर्च वाढणे, निर्णय घेताना गोंधळ उडणे गोंधळ उडणे, तर ही त्यांची संभाव्य स पहिल्या साडेसातीची बाजू आहे. आता त्याची चांगली बाजू कोणती आहे? तर भविष्याची तयारी, शिस्त आणि संयम शिकवणारा हा काळ आहे. तर पहिला टप्पा आहे मेष राशीचा. आणि आता आपण साडेसाती ज्या ज्या राशींना आहे तर त्या राशींनी कोणते कोणते प्रभावी उपाय करायचे ते बघूया. आता साडेसातीवरील सोपे व प्रभावी उप प्रभावी प्रभावी उपाय. आता दररोज किंवा रोज केले तरी चालतील आणि आठवड्याने केले तरीही चालतात हे उपाय. आता पहिला काय आहे उपाय? तर शनिवारी शनिदेवाचे पूजन करा. दर शनिवारी तुम्ही मंदिरात जाऊन शनीची पूजा करा. आता दुसरं काय आहे? आता दुसरा उपाय काय आहे? तर ओम शम शनेश शनेश्वराय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपा. तुम्ही आठवड्यातून एकदा जरी हा जप एकशे आठ वेळा केला तरीही चालतं, दर शनिवारी जरी केला तरी चालतो. आणि आता तिसरा उपाय काय आहे? तर शनिवारी काळे तीळ, काळी उडीद, काळी उडीद डाळ, तेल हे याचे दान करा, याचे दान करा. आणि चौथा उपाय आहे गरजू, वृद्ध, अपंग व्यक्तींना मदत करा. तर हे चार उपाय जर तुम्ही या राशीच्या लोकांनी साडेसातीच्या राशीच्या व्यक्तींनी जर केले तर त्याचा साडेसातीचा प्रभाव थोडासा कमी होतो आणि त्रासही थोडा कमी होतो. आता <clears throat> जीवनशैलीतील बदल. आता जीवनशैलीमध्ये कोणते बदल? खोटेपणा, फसवणूक टाळा, संयम ठेवा, राग कमी करा, आई वडील व वृद्धांचा आदर करा. हे सर्व जर केलं तर मेहनत आणि प्रामाणिकपणा सोडू नका. आता याच्यावर विशेष उपाय काय करायचे या साडेसातीच्या व्यक्तींनी? तर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा, हनुमान चालीसा किंवा शनी स्तोत्र वाचा, हनुमान चालीसा किंवा शनीचे स्तोत्र वाचावे. आणि त्यांनी आता काळ्या रंगाचा अतिवापर टाळावा, विशेषतः काळ्या रंगाचे कपडे घालणे त्यांनी टाळावे. आणि यामध्ये महत्त्वाची गोष्ट कोणती आहे? तर साडेसाती म्हणजे ही काही शिक्षा नाही आहे. साडेसाती म्हणजे त्यांना झालेली ही शिक्षा नव्हे, तर हा काळ आपल्याला जबाबदार, शिस्तबद्ध आणि मजबूत बनवतो. साडेसातीचा काळ हा जबाबदार बनवतो, जबाबदारी घ्यायला शिकवतो, शिस्त शिकवतो आणि एकदम मजबूत बनव बनवतो. तर त्याच्यावर योग्य उपाय, सकारात्मक विचार करा, मेहनत केली तर साडेसाती भाग्यकारक पण ठरू शकते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आज मी साडेसाती म्हणजे काय आणि साडेसाती दोन हजार सव्वीसमध्ये कोणत्या कोणत्या राशींना आहे आणि त्या राशींनी साडेसातीसाठी काय काय ग उपाय करावे, अगदी सोपे उपाय यामध्ये मी सांगितलेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि हे ज्यांना साडेसाती चालू आहे त्यांनी हे उपाय करायला विसरू नका. तर आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.